तुम्हीच नाही या ठिकाणी लबाड.
ओ हे पण आहेत आपल्या बरोबर. अरे दादा दिले, तुतारी वाजवा, तुतारी वाजवा.
ए बाबा ए, ती तुतारी बंद करा.
का तुतारीवर का रागावलं?
ते तुतारी वाजते कशी? या अशी ना, लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसली ती.
काय बोलताय का? ए बाबा ते घड्याळ, अरे लाईटी आल्या, टाळ्या वाजवा रे. ए बाबा ते घड्याळ्याचं लाव.
धडधड वाढते ठोक्यात, टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
यांच्या घड्याळाला तर काटेच नाहीयेत.
आता घड्याळ गोठणार रे, कोर्ट कुठल्याही क्षणी गोठून टाकेल, कळलं का तुम्हाला?
हा,
गाय I I O काका, माय काका, गाय गाय ग.
काय झालं?
जेव्हापासून काकाची साथ सोडली लय सुजली कंबर ओ कंबर.
हा
आम्हाला माहिती आहे तुमचं काय सुचलंय ते राजकीय करिअर.
काय? <laughs>
नाही नाही, पण आता सगळं नीट होणार आहे, कारण माझ्याकडे एक जादूचं जॅकेट आलेलं आहे.
लकी जॅकेट कुठ कुठलं?
हो, लकी जॅकेट.
गुलाबी जॅकेट आणि सदर सलवार, बनायचं काकावानी पळवून आमदार. गुलाबी जॅकेट आणि सदरा सलवार, बनायचं काकावानी पळवून आमदार.
असू दे असू दे असू दे असू दे. दादा, बरं झालं तुम्ही या वेळेस आलात.
हा,
मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय.
पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देऊ, सारखं बोलू नका. यांच्यासारखं नाही आमचं. आम्ही दिवसा ढवळे आलो, शपथ घेतली आणि गेलो. यांच्यासारखं नाही, रात्री निघालो बाहेर आणि सुरत गोवा गुवाहाटी करत बसलो.
दादा रात्री पळालो पण दिवसा काय मजा गेली.
काय
काय झाडी, काय डोंगर, काय हाटे.
हाडी काय डोंगर काय हॉटेल, सार ओके मध्ये हाय ग, सार ओके मध्ये हाय ग, सार ओके मध्ये हाय ग.
<laughs> बऱ्याच दिवसांनी टेबलवर चढून नाचल्यासारखं वाटलंय. पण मला एक नाही कळलं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो, ह्यांना का बरोबर घेतलंय?
काय? कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाहीये.
एकटे नाही, चाळीस जणांना बरोबर घेऊन आलोय आम्ही.
अल्ली बाबा चाळीस चोर येते.
दादा तुम्ही पण चाळीस जणांना घेऊनच आले.
ते पण अलिबाबा आणि चाळीस चोरच आहेत.
अण्णा
नाही नाही, यांनी आम्हाला धमक्या दिल्या होत्या ना, धमक्या दिल्या होत्या की जेलमध्ये टाकील म्हणून. मग काका जेलमध्ये जाईन.
चक्की पीसिंग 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 पीसिंग.
अण्णा लय पीठ काढलं त्यांचं.
हा, आणि जरा
आता आलोय तुमच्यावर, लोकसभेला द्या जागा दिल्या ते दिल्या, आता विधानसभेला नीट जागा पाहिजेत.
हा. नाही नाही, आम्ही देऊ तेवढ्या जागा तुम्हाला मिळणार.
या बा
नाही ना, आम्हाला शंभर जागा पाहिजे.
<laughs> शंभर लोकसभेला कशा बशा चार दिल्या, त्यातली एक कशी बशी आली.
अरे शंभर
तुमच्या पण सातच जागा आल्या, त्या पण आम्ही साथ दिली म्हणून.
हे पण तुमच्या काकामुळे झाले.
म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, आमच्या काकांच्या नादी लागू नका. माग एकशे पाच जणांना घरी बसवलं होतं,
नाही नाही, आता आमचा इंटरनल सर्व्हे सांगतो, सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार.
विसरला का तुम्ही?
इंटरनेट सर्वे तो तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही. गेल्या वेळी सर्वे सर्वे करून आम्हाला येडा म्हणून आमची जागा कमी गेले. यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेला आहे.
बोलवा.
सर्वेवाला हजीरो.
अरे हा महाराज आहे का पट्टेवाला आहे?
अण्णा
सर्वेवाला हाजीर हो.
मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग. मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग. चाय बिस्कुट साठी माझं काळीज तुटत, एका चाय बिस्कुट साठी माझं काळीज तुटते. जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, बावनकुळे नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय.
ए
जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय.
मुजरा महाराज,
ए
केवढ्याने ओरडलं, पोरग घाबरलं ना. काय दुधू बिदू देऊ का?
ते दुधूवाले नाही, ते चाय बिस्कुटवाले.
हा?
असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले, कड्यावर घेतलेले, पिढ्यावाले, चॅनलवाले, सगळ्यांना माहिती आहे अण्णा.
उतर खाली.
तरी पण मुजरा महाराज.
ए अरे आपलं सरकार आहे, मी मुख्य आहे,
मी उपमुख्य आहे,
आणि आपण
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच,
पण यावेळी अर्धे उपमुख्य
अर्धमुख्य
मी पूर्ण
तुम्ही
आज्ञमुख्य म्हणजे
उपमुख्य.
आम्ही
काय होत?
आम्ही
हे बघा, तुम्ही आम्हाला
केलंय म्हणून तुम्हाला लक्षात
भांडू नका, भांडू नका. तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही. तुम्ही मैत्री दाखवा.
हड
मित्र
ओ ओ ओ ओ ऐका,
चल मित्र मित्र नाही आम्ही.
नाही,
तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या.
अरे सोंग, हा सोंग काय घेतो आम्ही?
हा
काय सोंग घेतलं होतं आपण? अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे, कोणाला कळलं नाही.
महाराष्ट्राचं काय घेऊन बसला? आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शहाला भेटलो,
काय
आदिलशाह,
निजाम शहाला भेटलो.
काय
निजामशाह, अहो हुकुमशाह.
अरे ते हाय ना कोण, त्यांना भेटलो आणि एवढंच काय, <laughs> आमच्या काकांना पण आमचं सोंग कळालं नाही.
काय झालं?
<laughs>
दादाश्री, तुम्हाला खरंच असं वाटतं तुमच्या काकांना तुमचं सोंग कळलं नाही?
अरे सोन्या, काकांना यांचं सोंग कळलं असणार, पण आपल्याला यांचं सोंग कळलंच नाही. असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढला असणार.
नाहीतर काय, काकांची पावर अख्ख्या जगाला कळलीये, फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली.
पुतण्याला नाही कळली.
आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही फळली.
ए अरे सोन्या, अरे आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
अहो, स्ट्राईक रेट काय घेऊन बसलात? तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना, त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता.
हा अण्णा हे लय खरं बोलतंय, ह्याच्यावर केस टाका.
काय टाकू?
केस.
कुठून टाकू?
अहो त्याच्यावर केस एफ आय आर करा, आपल्या विरोधात बोलतोय.
अच्छा अच्छा, एक काम करा, याच्यावरून नांगर फिरवा,
ओ
नांगेर काय फिरवतात ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे.
ओ ओ बस करा, बस करा तुमचा कारभार.
मग बुलडोजर फिरवा,
जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा, त्याच्यावर एफ आय आर करा. लोकांना कळायला लागला आता. आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना.
ए
आता लोक फक्त वाट बघत आहेत निवडणुकीची, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी.
हे लय खरं बोलतोय, एवढं खर एवढी खऱ्याची सवय नाही यांना. अरे खोट्यांचं सरकार आहे.
अरे पण मी खरं दाखवतो, पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं.
काय दाखवायचंय?
समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला तर त्यात काय बघणार?
हा काय बघणार म्हणजे मागे पिसारा फुलतो तोच बघणार ना,
ओ
मग मोर समोरून बघा ना.
समोर काय चोच आहे त्याची.
ए चोच्या बोल ना.
हा बोलतो बोलतो. त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार, पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार.
हा
आ पण तो चोर तुमच्या भीतीला घाबरून तुमच्या जेल झाला तर त्याला मांडीवर बसून तिजोरीच्या चाव्या देणार.
एक्झिट पोलची नाटकं आम्हाला सांगायची नाहीत. एक्झिट मध्ये कोणी आघाडीवर असू देत, असाच एक्झिट पोल जबरदस्तीवर न्यायचा आणि महायुती आघाडीवर आहे असं सांगायचं, कळलं?
अहो, असं सांगेन मी, पण आता लोकांना ते खरं वाटत नाही.
कारण या पत्रांची लायकी लोकांना कळलेली आहे.
हो, गप बसायचा, पत्रकाराची लायकी नाही करायची.
ए ए ओरडू नको त्यांच्यावर, नाही तुझ्या मालकाला सांगून कामावरून काढून टाकू.
या धमक्यांना मी नाही घाबरत, मी नाही घाबरत. काय मोजके पत्रकार घाबरतात, पण ते तुम्हाला नाही, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात. पण लक्षात ठेवा, सगळे पत्रकार विकाऊ नसतात. जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळतील ना, तुम्हा सारख्यांना नागडं उघडं करतील.
अरे आपलं सोन्या बाहेर जाऊन लोकांना सांगे आपलं सरकार आहे.
तुम्ही बाहेर जाऊन सांगा लोकांना, ते लोकांना खरं वाटतंय का ते बघा, हे आपलं सरकार आहे म्हणे.
निघ निघ.
जा रे जा बाबा.
तुझा असं आमचा सर्वे आपण करायचं. मी सांगतोय, जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं, आपलं सरकार म्हणून सांगायचं, कळलं?
हा चालेल. ते बघा कोणतरी येत इकडे, लपूया लपूया कुठेतरी.
शेतकरी आले, शेतकरी आले, लपियांना लपायचं कशाला? त्या शेतकऱ्यांना विचारायचं आपलं सरकार वाटतं काय?
हा
अ भाऊ, ए ए अ भाऊ, या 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 या, शाबास,
हो या इकडे.
त्यांना माईक द्या.
या बघा. ए, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ए ए बघ सोन्या, आम्हाला कळलंय बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करतात, तुझं काय तू करू नको, असं काहीतरी करशील नाही आम्ही मरू.
का? होय? तुम्ही राजा राजा म्हणून फार बाजा वाजवला तुम्ही शेतकऱ्यांचा.
शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
काय करता बरं सांगा बरं?
अरे असं काय ते करायला आलोय, आता सरकार आपल्या दारी आलंय.
धार्या.
बाई, ऐकलं का? सरकार आपल्या दारी आलंय.
हा मग?
उगाच आलोय आपण.
आता सरकार खरंच आपल्या दारी आलंय.
हा, हे काय आमचं सरकार आहे?
पण नक्की सरकार कोणाचं आहे?
आमचं सरकार आहे.
नाही नाही, आमचं सरकार आहे.
आमचं
बरं झालं तुम्ही आलात, चपल्यानेच मार देतो तुम्हाला.
का? नाही नाही, मग आमचं नाही, यांचं सरकार आहे.
नाही नाही, माझं नाही, यांचं आहे.
नाही नाही, त्यांचंच आहे.
नाही नाही, आमचं सरकार.
बाबा मला माहितीये कोणाचं सरकार आहे ते. हा, कमिशनचा माल खाताना हे सरकार आमचं आहे, हे सरकार आमचं आहे.
आणि चपलेचा मार खाताना हे यांचं सरकार आहे, हे यांचं सरकार आहे.
जगात कुठलं बी सरकार तुमच्या सरकारासारखं नसेल बरं का.
अरे सरकार कसं असतं? तुमच्या आधीच्या सरकार सारखं असतं, महाविकास आघाडी सारखं सरकार असतं, पवार साहेबांच्या सरकार सारखं असतं,
हा, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार,
महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार,
अहो सगळ्या जाती धर्माचा आदर करणार, शेतीमालाला भाव देणार.
आमचं सरकार पॉवरफुल आहे.
हा,
हा, नाही पॉवरफुल मला माहिती आहे ना, गद्दारी करता तुम्ही.
पाठीत खंजीर खुपसता तुम्ही.
अहो शेतकऱ्याचा पीक विमा बी ढाकता हो,
शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवतात.
दमवता तुम्ही. अहो तीन लाखाच्या कर्ज माफी पायी तुम्ही तीन रुपयाचा चेक हातात ठेवता. अरे वा तुमचा न्याय.
असलं कसलं सरकार? शेतकऱ्यांसाठी एक बी धोरण नाही. हा
धोरण बोलली, आलो जाऊन मी आलो.
हो, धोरण नवर थेंब नवर टिंब, धोरण म्हणाले.
कुठं चाल? हा,
Okay okay.
नका बोलू ओके, आणि नका ना बोलू खोके, दुखते माझे डोके.
त्यांना आठवतात ना खोके. बर,
हो अण्णाजी, यांचं काय चाललंय?
हे असं चालू असतं, मला सांभाळून घ्यावं लागतं.
अच्छा, तुम्ही आम्हाला सांभाळता, आम्ही आम्ही तुम्हाला सांभाळायला, लक्षात ठेवा.
मग अरे आम्ही सांभाळतो तुम्हाला.
ठीक आहे, निघा, चला बस.
ऐका ऐका ऐका, जाऊ नका, तुमच्या दोघांच्या पाया पडतो, नका जाऊ.
हे असं आलं ना आपल्याला दिल्ली सरकारमध्ये असं सारखं वाटतं.
हो, मी चंद्रा बाबू.
मी नितीश बाबू आणि हे गुढीगाडल यांचे मालक.
काय बोलताय?
हो बघा यांचं यांच्यातच पटत नाही आणि चाललं.
ए सोन्या, ए ग बस. तू आधी काय करायचं आणखी? दर वर्षाला सहा हजार रुपये देतोय ना,
हा सहा हजार देता, पण पीक विम्याचे अठरा हजार रुपये घेतात, त्याचं काय?
मग बारा हजार रुपये कुठे जातात?
बारा हजार चार त्रिक बारा.
अकरा टक्के.
वा
गप्प बसा. आम्हाला काय येडा समजता? हा, आम्ही काय सदरावर टाय लावतो काय कानात पिढ्या घालतो?
अंधारे बाई आला का काय?
हो अहो तुमच्या नाही का सगळ्या आयडिया आहे ना आम्हा शेतकऱ्यांना कळल्यात आता.
तसेच बोलतात या. हा, अच्छा,
हा
हो आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का?
हा हा,
या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
हो, आणि कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती देणारं सरकार पाहिजे आम्हाला.
हा,
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
आणि आम्ही शेतकरी आणणारच.
आणि आम्ही शेतकरी ते आणणारच. चला.
ऐकतो आम्ही काय थोडं आणतो.
ऐका ऐका ऐका, ए ए सोने, ए ए सोने, ए अण्णाजी, शेतकरी शहाणे झाले.
अरे ऐका, थोडं तरी काय. हा, तरुण आहेत ना, त्यांना येडवरू.
आता कोणाला येडा करायचा? पटकन येडा करू शकतो.
हा, ते बघा येत आहेत तिकडून.
या असा मस्तपैकी म्हणजे या या, येऊ दे येऊ दे तरुणांना येऊ दे.
आता काय
चला डॉक्टरला दाखवू तुम्हाला.
मागाशी कुठे झोपला होता काय? चला
फुटीच्या घोटाळ्याची बघा.
फुटीच्या घोटाळ्याची बघाली या जणू ही लाट, बघाली या जणू ही लाट. ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली या वाट.
संपला आता.
ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली या वाट.
जावा जाऊन करा.
आरक्षणाचा नको बहाणा, हाताला काम दे अशील शहाणा.
हाताला काम दे अशील शहाणा, हाताला काम दे अशील शहाणा.
मनात त्यांच्या पेटली या ठिणगी,
ए सांभाळ.
मनात त्यांच्या पेटली या ठिणगी, सरकारची पाडेल खाट, युती सरकारची पाडेल खाट. ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली या वाट. ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली या वाट.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
करणार करणार. झारी आणि कढई घेऊन या.
कशाला?
पुरी करा म्हणतायत.
अहो पुरी म्हणजे मोर्चा घेऊन आलेत ते.
मोर्चा. अरे देवा, तुम्ही परत तुमच्या मागण्या आहेत. ठीक आहे, आपल्याला काय बोलायचं आणि निघून जायचं.
माईक चालू आहे हळू.
अहो हो, या बघा, तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही उत्तर देणार, लोक बोर होणार. लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे. आणि यांना नाच गाण्यात रंगवलं की नाही, हे मग हे काय म्हणतात ते, तुमच्या नोकऱ्या, तुमच्या आरक्षण फिरक्षण काही विचारत नाही, नाच गाण्यात रंगून जाणार. तुम्ही काय करा, तुम्हाला जे पाहिजे ते गाण्यातून बोला, आम्ही गाण्यातून उत्तर देतो, लोकांचा मस्त टाइमपास होईल.